लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत कोसदनी येथील शोभाताई राऊत, ज्यांचा उल्लेख लहानुजी लीलामृत अध्यायामध्ये आहे, ग्रंथामध्ये आहे, त्या आपल्यासोबत आहेत. त्यांनी इथे सव्वा महिना टाकरखेड्याला येऊन राहण्याचा संकल्प केला होता. तर तो संकल्प सुरू असताना आपण टाकरखेड्यालाच आहोत इथे. काकू जय गुरु.
जय गुरु जय गुरु.
जय गुरु.
अं, तुमच्या मुलांच्या बाबतीत जे काही प्रसंग घडले ते प्रसंग सांगा थोडक्यात.
माझा मधला मुलगा आहे की नाही, ज्ञानेश्वर दत्तात्रय राऊत,
नाव सांगा. बर, त्याच्या बाबतीत काय घडलं?
तो सेवाग्रामला भरती केला.
बर.
इथे यवतमाळला दोन तीन दवाखान्यात केला, पण कोणच घेतलं नाही.
बर.
मग सेवाग्रामला ठेवलं, दोन महिने तिथं राहिला.
हं. बर.
डॉक्टर याचे पाहायचे, मग मोठा कुठचा तरी वरचा सिव्हिल सर्जन आला, त्यानं सांगितलं का हे काही वाचत नाही, याला घरी घेऊन जातो मी.
हं. बर.
मग आम्ही घरी आणलं त्याला.
हं.
घरी आणलं तर खूप तब्येत होती, म्हणजे सर्व गाव म्हणे हे काही वाचत नाही म्हणे. मग काय करा आता, काय करा. मग आम्ही असं ठरवलं की हे दोघंही नवरा बायको सव्वा महिना बाबाजीपाशी मरो का काही हो, इथं आणून ठेवलं.
हो. बर.
तर त्याची तब्येत आता इतकी टणटण झाली, म्हणजे शरीराने टणटण झाली आणि चांगला सुधारला.
हो. असं.
सुधारला तर मग सेवाग्रामला पुन्हा पाठवलं.
बरं.
ते डॉक्टर म्हणे नवल करे हे चालत आला कसा, म्हणजे उचलून आणून टाकलं होतं ना, तर आता हे चालत कसं आलं म्हणजे.
असं काय? हां हां.
ते म्हणे आमच्या आईले भक्ती
तो किती वर्षाचा होता तेव्हा तब्येत बिघडली तेव्हा?
ते लेकरवाळा होता,
लेकर डॉक्टर आहे पोरगं त्याचं.
असं काय? असं.
त्याचं पोरगं डॉक्टर आहे.
हो काय?
हो.
बरोबर.
तर म्हणजे असं वाटेच नाही. मग इथं आणलं, इथं सव्वा महिना ठेवलं जाईल.
हो.
तर सव्वा महिन्यात इतकी तब्येत झाली त्याची, मग हां, मग सेवाग्रामला पाठवलं आम्ही.
चांगली झाली. हो.
जाय म्हणलं तू तपासून ये. ते डॉक्टर लोक म्हणे हे तर चालत आला म्हणे, याला उचलून टाकलं होतं नाही चालत आलं.
हम्म.
ते म्हणे आमच्या आईले तिची भक्ती आहे तिथं चांगलं झालं म्हणे मी टाकरखेडला.
हम्म. बरोबर.
हो, ते कोणीच म्हणे नाही.
वाचन बा म्हणून
बाबाजीच्या कृपेन, हां, बाबाजीच्या कृपेन चांगला झाला.
हो, बाबाजीच्या कृपेनं.
चांगलं.
सव्वा महिना केला, पाच पायल्या पूर्ण आता इथं रोट केला.
असं काय?
हां.
हो, पाच पायला पूर्णाचा रोट केला मग मी इथं आल्यावर.
हो हो, असं काय.
हो, आणि मग घरी नेलं.
तर दुसऱ्या मुलाच्या बाबतीत कोणता प्रसंग आहे?
दुसऱ्या मुलाच्या बाबतीत तो अमरावतीला चालला होता.
बरं.
तर त्याच्या संग सरपंच बाया होत्या, सरपंच बाया होत्या, त्याला नेऊन पोहोचवायचं बा.
बरं. हो.
तर हा गाडी चालवते म्हणून याला गाडीवर बसवलं. एवढा गाडी चालवते का अमरावतीसारख्या ठिकाणी सिटीत चालवायचा ती गाडी.
हो.
आणि त्या दिवशी कसं काय झालं, ती गाडी एवढी का झाड खसून पडलं, खसून पडलं, तोही पडला, तो अटकला त्या याच्यात
असं का? गाडी कोणती होती?
क्लूजर.
क्लुझर.
हो, ते मोठी त्याच्यात अटकून पडला, अटकून पडला.
हा, क्लुझर मोठी. असं का?
हा तिथून पळत सुटला एकटाच.
बरं.
व आता पोलीस लोक आलेत मला मारल म्हणून एकटाच पळत सुटला.
हो. हो.
पळत सुटल्यानंतर तो एकदम घरी आला, तिथून आला सांगा.
हो.
तिथून आल्यावर ते आता त्याला जरासं त्रास होते पण ठीक आहे आता.
ठीक आहे का?
हो, तेवढ्या याच्यातून झाड झाड असं उचलून कोसळलं खाली, गाडी ठोकली तर गाडीचा तर चकनाचूर झाला.
वा, वाचवलं बाबा. बापरे, गाडी ठोकली तर.
त्या माणसाला गाडी भरून द्यायला लागली.
बाप. आणि चालवत तुमचे चिरंजीवच होते.
माझेच होते. हो,
बाप, तेवढ्या प्रसंगातून बाबाजीनं वाचवलं.
बाबाजीनं वाचवलं. म्हणून बाबाजीची खूप आमच्यावर सांगतो ना, काही केलं तरी आम्हाला उपकार.
कृपा. हो हो. अक्षरशः अश्रू अनावर झाले तुम्हाला की तुमच्या संपूर्ण कुटुंबावर बाबाजीची एवढी मोठी कृपा आहे. तुमच्यावर तर आहेच. तुमचा प्रसंग आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्णदादा बेलूरकर यांनी जो की लहानुजी लीलामृत मध्ये लिहून ठेवलेलाच आहे.
हो
आणि एवढ्या लांबूनचे तुम्ही भक्त आहात.
हो,
कोसदनी गाव म्हणजे आज आर्णीवरून पंचवीस किलोमीटर गाव आहे. एवढ्या दुरून तुम्ही लोक इथे भक्ती मार्ग स्वीकारलाय बाबाजीचा आणि बाबाजी तुम्हाला नेहमी बोलवत असतात. तर सर्व लहान भक्तांना सांगू इच्छितो की प्रत्यक्ष ह्याच त्या शोभाताई राऊत काकू आहेत ज्यांचा प्रसंग लहानुजी लीलामृत या ग्रंथामध्ये आहे आणि आपण सगळे भक्त लहान भक्त तो प्रसंग वाचत असतो. तर त्यांनी सांगितलेले जे काही अनुभव आहे त्यांच्या जीवन प्रवासातील, याबद्दल मी त्यांचा आभारी आहो. जय गुरु, जय लहान.
ते लहान्याचं केलं होतं का?
हो
लहान्याचं राजूचं ते फ्रॅक्चर आहे इथे पूर्ण हे.
हो, ते गळ्याचं घेतलं आहे आपण याच्या आधीच्या मुलाखतीमध्ये, जेव्हा गावाला आलो होतो तेव्हा घेतला.
हो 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 हो.
तर आज जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.